छावा हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून आपल्या इथे बऱ्याच चर्चा सुरू झाल्या आहेत आणि त्यातली मुख्य चर्चा म्हणजे आपल्यातले फितूर कोण होते. काही लोक म्हणतात की ही ही लोक फितूर होती, तर काही म्हणतात नाही दुसरीच लोक फितूर होती, काही म्हणतात की अख्खा एक समाजच फितूर होता. मीडिया सुद्धा या सगळ्यामध्ये सनसनाटी तयार करून त्यांचा TRP वाढवायला बघत असतो. मीडियात सतत हे असेच कार्यक्रम चालू असतात, अशाच चर्चा, असेच डिबेट्स चालू असतात की ज्यातून नकारात्मकता, इतिहासातील नकारात्मकताच दाखवली जाईल. दुर्दैवाने हे खरं आहे की वेळोवेळी आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांसोबत फितुरी केली होती. आणि हे फक्त मराठ्यांच्याच इतिहासात नाही घडलं, हे भारताच्याच इतिहासात घडलंय, अगदी पृथ्वीराज आणि जयचंदांच्या काळापासून. आणि जर ही फितुरी झाली नसती तर आज सिंधू नदी ही अजून पारतंत्र्यात नसती. गेल्या काही दिवसांमधल्या मराठ्यांच्या इतिहासावर ज्या मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये ज्या चर्चा चालू आहेत त्याच्या केंद्रस्थानी फितुरी हाच एक विषय आहे. म्हणजे कोणी नव्याने जर इतिहासाचा अभ्यास आता सुरू केला तर त्याचा असा समज होईल की मराठ्यांचा इतिहास हा फितुरीचाच इतिहास आहे की काय, पण तसं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी त्यांच्या सोबत होते कट्टर निष्ठावंत. या कट्टर निष्ठावंतांच्या जोरावर हे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं आणि त्याचं पुढे साम्राज्यात रूपांतर झालं. अशीच एका छत्रपती शिवाजी महाराजांच्या निष्ठावंत मावळ्याची गोष्ट आज सांगायची आहे. ती आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण आजच्या ज्या चर्चा चालू आहेत त्या पार्श्वभूमीवर ती गोष्ट पुन्हा एकदा सांगावीशी वाटते आणि त्याचा ऐतिहासिक संदर्भ दाखला सुद्धा द्यायचा आहे. पुरंदरच्या युद्धात जेव्हा मुरारबाजी देशपांडे आणि दिलेर खान आमने सामने आले तेव्हाच्या प्रसंगाचं वर्णन सभासद बखरीत केलेलं आहे. सभासद बखर ही कृष्णाजी अनंत सभासद या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन त्यांच्या माणसाने तयार केलेली आहे. 1697 मध्ये जिंजीला छत्रपती राजाराम महाराजांच्या आज्ञेवरून ही सभासद बखर लिहिली गेली होती. त्यामुळे या सभासद बखरीचं महत्त्व खूप आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन माणसाने ते लिहिलेलं आहे. पुरंदरच्या युद्धाबद्दल सभासद असं म्हणतात, चालून जावे असे मनात आणून खानाशी गाठ घातली. तेव्हा दिलेर खान बोलला जे, तू कौल घे, मोठा मर्दाना शिपाई तुझ नावाज येतो.
ऐसे बोलता मुरारबाजी बोलिले, तुझा कौल म्हणजे काय? मी शिवाजी राजाचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय? म्हणून नीट खानावरी चालिला. खानावर तरवारीचा वार करावा तो खानाने आपले अंगे कमान करून तीर मारून पुरा केला. तो पडला. मग खानाने तोंडात आंघोळी घातली की असा शिपाई खुदाने पैदा केला. मुरारबाजींना महाराजांची फितुरी करणं सहज शक्य होतं. दिलेर खान समोरनं तसा आमिष त्यांना दाखवतच होता, पण फितुरी करण्यापेक्षा मुरारबाजींनी मृत्यू स्वीकारला. ही अशी मुरारबाजींसारखी माणसं होती, निष्ठावंत माणसं होती, ज्यांच्या जीवावर हे स्वराज्य उभं राहिलं होतं आणि हे आपल्याला कधीही विसरता कामा नये. खरं तर इतिहासातील या सकारात्मक गोष्टींबद्दल अधिक अधिक कार्यक्रम मीडियामध्ये झाले पाहिजे, त्यांच्यावर नवीन संशोधन झालं पाहिजे. मुरारबाजींचा इतिहास असो, बाजीप्रभू देशपांडेंचा इतिहास असो, सुभेदार तानाजी मालुसरेंचा इतिहास असो, बाजी पासलकर असोत, रामाजी पांगेरा असोत, कित्येक माणसं आहेत ज्यांच्याबद्दल कार्यक्रम घेतले पाहिजेत, मीडियामध्ये त्यांच्याबद्दल सांगितलं गेलं पाहिजे, जेणेकरून त्यांचा इतिहास सर्व लोकांसमोर येईल. आणि आपल्या मराठ्यांच्या इतिहासातल्या या ज्या सकारात्मक गोष्टी आहेत ह्या सतत सांगितल्या गेल्या पाहिजेत, यावर सतत चर्चा झाली पाहिजे. नाहीतर सोशल मीडियावर व्ह्यूज आणि लाईकसाठी, कॉमेंट्ससाठी किंवा मीडियाला त्यांच्या TRPसाठी सनसनाटी, नकारात्मक, असत्य गोष्टी दाखवणं सहज सोपं झालेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अतिशय जवळची व्यक्ती म्हणजे सुभेदार तानाजी मालुसरे. सुभेदार तानाजी मालुसरेंनी जसं सिंहगडावर महापराक्रम केला होता, तसाच त्यांनी पराक्रम कोकणात एका युद्धात केला होता. त्या युद्धाचं वर्णन या व्हिडिओवर क्लिक करून पहा.